कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
आमच्या लाडक्या भावाला आम्ही निवडून देणार आहे.
विशेष म्हणजे आमच्या वार्डामध्ये स्पेशल पोलीस स्टेशन आणि हॉस्पिटल संजू भाऊंनी दिले आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
और अपने पंद्रह बंगला की कॉलोनी वालों को सबको विनती करता हूँ कि संजू भाऊ सावकारे को तीन नंबर बटन दबाकर कमल को चुनकर लाए फिर से दोबारा से.
आज खूप छान दिवाळी सारखं वाटतंय आणि संजू भाऊ सर्वांच्या दुःखासुखामध्ये सदैव सामील राहतात आणि आम्ही आमच्या लाडक्या भावाला आम्ही निवडून देणार आहे.
आज आमच्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये संजूभाऊ सावकार यांचा प्रचार प्रचार रॅली आहे. संजूभाऊ सावकारांनी आमच्या वार्डाला बरंच काही उद्यानं दिलेली आहेत, रोडाचे कामं पूर्ण करून दिलेली आहेत आणि विशेष म्हणजे आमच्या वार्डामध्ये स्पेशल पोलीस स्टेशन आणि हॉस्पिटल संजू भाऊंनी दिले आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि आमच्या वार्डातून प्रचंड मताने संजूभाऊ आघाडीवर राहतील अशी मी आपणाला ग्वाही देतो.
संजू भाऊ सावकारे ने हमारे वार्ड के लिए, वार्ड वार्ड क्रमांक बारह के लिए बहुत काम किए. रोड का काम किया है, लाइट के काम किए, पानी के काम किए. रोड अच्छे से अच्छा रोड हमारे प्रभाग क्रमांक में बना कर दिया गया है. और हम ज़्यादा से ज़्यादा लोगों को यही बोलना चाहेंगे, समाज को और अपने पंद्रह बंगला की कॉलोनी वालों को सबको विनती करता हूँ कि संजू भाऊ सावकारे को तीन नंबर बटन दबाकर कमल को चुनकर लाए फिर से दोबारा से.
जय श्रीराम. मी ॲडव्होकेट अभिजित अजय मेने. माझ्याकडे भारतीय जनता पार्टीची कायदा आघाडीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर आज रोजी जे प्रचार आयोजित करण्यात आलेला होता इकडे प्रभाग क्रमांक तेरामध्ये एकदम यशस्वी प्रचार चालू आहे. एकदम यशस्वी प्रचार चालू आहे. तसेच आमच्या प्रभाग क्रमांक बारा याच्यामधील छत्रपती शिवाजी महाराजमधील राहणारे सगळे रहिवासींना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की त्यांनी मत स्वरूपी आशीर्वाद माननीय आमदार संजय सावकारे यांना देऊन त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे. तसेच वकील असल्याकारणाने भुसावळातील सर्व वकिलांना देखील माझी हात जोडून विनंती की आपण आपल्या परिवारांनी माननीय आमदार संजूभाऊ सावकारे यांना मत देऊन आमदार साहेबांना प्रचंड मताने विजयी करावे. धन्यवाद.
मी प्रल्हाद राजाराम पवार, प्रल्हादनगर. आमच्या वार्डामध्ये देखील संजय भाऊ सावकारांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांनी तिथे बोटनिकल गार्डन तयार केलेलं आहे. बरेचसे जितके ओपन स्पेस होते, गांधीनगर, सरस्वतीनगर, गडकरी नगर, या सगळ्या या ओपन स्पेसमध्ये त्यांचं खूप मोठं अं, योगदान आहे आणि ते सगळे जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना सगळ्या धर्माच्या लोकांना घेऊन ते चालणारे एक नेता आहेत. त्यांनी सगळ्या लोकांनी त्यांना भरपूर मतदान करतील अशी आमची अपेक्षा आहे. संजय भाऊ सावकारे हे खूप चांगले, सगळ्यांकरता अगदी अ, चांगले नेते आहेत. तर त्यांना सगळ्या समाजांच्या म- महिलांनी, पुरुषांनी, सगळ्यांनी त्यांना मतदान करतील हेच मी त्यांना निवेदन.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.